आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंगळवारी 10 जूनला आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू कोणती आहे आणि वटपौर्णिमे दिवशी स्त्रियांनी ही वस्तू अन्नपूर्णा देवीला का अर्पण करायची हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. वटपौर्णिमा हा दिवस प्रत्येक सवाशीण स्त्रीसाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात, वडाचे पूजन करत असतात. आपल्या पतीला वडाच्या झाडाप्रमाणे दीर्घायुष्य लाभावे, त्याचबरोबर आरोग्याची प्राप्ती व्हावी, धन दौलत संपत्ती, त्याचबरोबर सुख समाधान सगळं काही आपल्या घरामध्ये असावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. आपल्या पतीची, मुलांची प्रगती व्हावी, आपलं घर धनधान्याने भरून जावं, नेहमी लक्ष्मीने आपल्या घरामध्ये वास करावा, अन्नपूर्णा देवीचा कृपा आशीर्वाद सदैव आपल्यावर असावा असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. ज्या घरावर अन्नपूर्णा देवीचा कृपा आशीर्वाद असतो तिथे नेहमी बरकत असते. अन्नधान्याची, सुखसंपत्तीची तिथे कधीच कमी नसते. प्रत्येक महिला लग्न होऊन येताना तिच्या माहेरवरून अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ती आणत असते. याचं कारणच हे आहे की सासरी आल्यानंतर अन्नपूर्णा देवीप्रमाणे आपण तिथे साक्षात अन्नपूर्णा देवीच्या रूपाने संसार करावा आणि त्याचबरोबर आपलं घर अन्नधान्याने भरून जावं, हा त्यामागचा हेतू असतो. आणि त्यामुळेच प्रत्येक मुलीची आई आपल्या मुलीला नवीन लग्न होत असताना, सासरी जात असताना अन्नपूर्णा देवीची मूर्ती देत असते. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते, ज्या घरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो, त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, वैभव, ऐश्वर सगळं काही नांदत असतं. आणि त्यातले त्यात वटपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत खास आहे. ही पौर्णिमा प्रत्येक स्त्रीसाठी खास असते. त्यामुळे बघा, प्रत्येक महिलेने ही वस्तू वटपौर्णिमे दिवशी अन्नपूर्णा देवीला न विसरता अर्पण करा. घरातल्या ज्या महिला आहेत त्यांनी हा उपाय विशेष करून करावा, कारण महिला ज्या असतात घरातल्या, तर बघा त्या घराची गृहलक्ष्मी असतात आणि लक्ष्मीने लक्ष्मीसाठी उपाय करणं हे खूप प्रभावी असतं आणि तो उपाय प्रभावी ठरतो. त्यामुळे नक्की हा उपाय जमल्यास स्त्रियांनीच करावा. वटपौर्णिमा हा दिवस जो आहे तो सौभाग्यवती किंवा सवाशिनीचा असतो. त्यामुळे घरातल्या कर्त्या स्त्रीने हा उपाय करायचा आहे किंवा घरातल्या कोणत्याही महिलेने हा उपाय केला तरीही चालेल.
अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात पार्वती देवीचं रूप आहे. वटपौर्णिमे दिवशी जेव्हा आपण ही वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करतो तेव्हा घरातले दारिद्र्य दूर होते. घरामध्ये आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतात. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती नांदते, पैसा त्याचबरोबर संपत्ती धन यामध्ये वाढ होते. त्या घरातले अन्न जे आहे ते पुरवणी लागते, अन्नधान्याचा तुटवडा पडत नाही, अन्न धान्य यांची बरकत राहते किंवा त्या घरातले अन्न कधीच वाया जात नाही. त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीचा ज्या घरावर कृपा आशीर्वाद असतो त्या घराला चांगल्या आरोग्याचं वरदान देखील मिळत असतं. कारण जेव्हा आपण पौष्टिक आणि चांगल्या प्रतीचं अन्न खात असतो तेव्हाच आपलं आरोग्य हे चांगलं राहत असतं. त्यामुळे बघा, अन्नपूर्णा देवी ही अन्नधान्याची देवी आहे आणि तिचा कृपा आशीर्वाद आपल्या घराला लाभणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पौर्णिमा ही तिथी अन्नपूर्णा देवीच्या पूजनासाठी अत्यंत खास तिथी मानली जाते. त्यामुळे पौर्णिमे दिवशी नक्की सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. वटपौर्णिमा मंगळवारी आलेली आहे आणि मंगळवार हा दिवस देखील अन्नपूर्णा देवीचा दिवस म्हणूनच ओळखला जातो. त्यामुळे या दिवसाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. तर वटपौर्णिमे दिवशी काय करायचं आहे, स्त्रियांनी लवकर उठावे. लवकर उठल्यानंतर आपल्या केसावरून स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका, गंगाजल टाकायला विसरू नका किंवा मग तुम्ही गोमूत्र देखील या ठिकाणी टाकू शकता. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ केल्यामुळे अनेक प्रकारचे ग्रहदोष असतात ते दूर होतात, गुरुग्रह प्रबळ होतो आणि आपली आर्थिक परिस्थिती चांगली होण्यास मदत होते. त्याचबरोबर गोमूत्र किंवा गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने आंघोळ केल्यामुळे आपल्या शरीराचे शुद्धीकरण होते, सगळ्या प्रकारचे दोष आपले निघून जातात. त्यामुळे या दोन गोष्टींचा वापर अवश्य तुम्ही पौर्णिमे दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये करायचा आहे. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर नित्यदेवपूजा करून घ्या, तुळशीसमोर दिवा लावून घ्या. नित्यदेवपूजा करणं महत्त्वाचं आहे. तुळशीसमोर दिवा लावणं पौर्णिमेच्या दिवशी महत्त्वाचं आहे. आता देवपूजा झाल्यानंतर देवघरातला दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे. ही मूर्ती तामणामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर कोमट पाण्याने देवीला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा. दुधाचा अभिषेक झाल्यानंतर दह्याने अभिषेक करायचा. त्यानंतर मधाने अभिषेक करायचा आहे.
त्यानंतर तुपाने अभिषेक करायचा आहे आणि तूप घातल्यानंतर आपल्याला साखरेने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा कोमट पाणी जे आहे त्याने अन्नपूर्णा देवीला अभिषेक करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही पंचामृत जरी बनवलं, दूध, साखर, दही, तूप आणि मध यांचे हे 5 पदार्थ मिळून जर तुम्ही पंचामृत बनवलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे पंचामृताचा आणि कोमट पाण्याचा वापर करून आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आता पुन्हा अन्नपूर्णा देवीची मूर्ती कोरडी करून घ्या एखाद्या स्वच्छ कापडाने. पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, एक छोटीशी डिश घ्या किंवा ताम्हण घेतलं तरी चालेल. आता त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावर हळद कुंकू व्हायचे आहे आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती त्या तांदळावर ठेवायची आहे. देवीला हळद कुंकू लावायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, गजरा अर्पण करायचा आहे किंवा तुम्ही एखादं लाल फूल अर्पण केलं तरीही चालेल. आता एका वाटीमध्ये सप्तधान्य घ्यायचे आहेत. यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा डाळ, तूर डाळ, त्याचबरोबर हिरवी मूग डाळ आणि पिवळी मूग डाळ एवढे सप्तधान्य घ्यायचे आहेत आपल्याला. आणि या सप्तधान्याने आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा देवीला अभिषेक करायचा आहे. म्हणजे आपल्या मुठीमध्ये हे सप्तधान्य घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला ते अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहे. अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत तुम्हाला हे सप्तधान्य जे आहे ते अर्पण करायचे आहेत. किंवा तुम्ही दुसऱ्या प्रकारचे पण सप्तधान्य घेऊ शकता. आता हे सप्तधान्य अर्पण केल्यानंतर थोडेसे धने घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला मातेच्या मूर्तीवर ते अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर 16 चांगल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला अन्नपूर्णा देवीला त्या एक एक करून अर्पण करायच्या आहेत. एवढं झाल्यानंतर आपल्याला तिथे बसून हात जोडायचे आहेत आणि ओम अन्नपूर्णा देवी नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. काही वेळ तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती तिथे ठेवायची आहे. त्यानंतर काही वेळाने अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला तिथून उचलायची आहे. म्हणजे सप्तधान्याबरोबरच पूर्ण जी डिश आहे तीच उचलायची आहे आणि आपलं जे स्वयंपाकघर आहे, गॅस आहे तिथे यायचं आहे. म्हणजे ओटा जो असतो आपला तिथे यायचा आहे. ती मूर्ती जी आहे सप्तधान्याबरोबरच आपण आणलेली ती डिश जी आहे ती तिथेच ठेवायची आहे गॅसच्या जवळ. आपल्या गॅसचं पूजन करून घ्यायचं आहे. गॅसला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, धूप ओवाळून घ्यायचा आहे, दिवा लावायचा आहे तिथे.
आणि त्याचबरोबर साखर, तांदूळ हे देखील अर्पण करून घ्यायचं आहे. अन्नपूर्णा देवीला देखील हळद कुंकू लावून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे आपल्या गॅसचं देखील पूजन करून घ्यायचं आहे. गॅसला एखादं फूल तिथे तुम्ही अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा देवीचं पूजन करून सप्तधान्य जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. हा उपाय पौर्णिमे दिवशी केल्याने त्याचे शुभ लाभ आपल्याला अनेक प्रकारे मिळतात आणि हा उपाय घरातील महिलेने शक्यतो करायचा आहे. अन्नपूर्णा देवी ही अन्नधान्याची देवी आहे, त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारे जर आपण धान्याने अन्नपूर्णा देवीचा अभिषेक केला, अशा प्रकारे सप्तधान्य आपण अन्नपूर्णा देवीला अर्पण केले तर आपलं घर धनधान्याने सुखसमृद्धीने भरून जातं आणि आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता भासत नाही. नेहमी त्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यानंतर तुम्ही एखादा गोड पदार्थ करून, जसं की खीर, शिरा, तुम्ही जो काही गोड पदार्थ वटपौर्णिमेला करणार आहात त्याचा नैवेद्य तुम्ही देवीला दाखवायचा आहे. काही वेळ अशा प्रकारे सप्तधान्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला गॅसच्या जवळ किचन ओट्यावर ठेवायची आहे आणि तास दोन तासाने तुम्ही पुन्हा ती मूर्ती आणि जे सप्तधान्य आहे ती डिश तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. संपूर्ण दिवसभर तुम्हाला वटपौर्णिमे दिवशी अन्नपूर्णा देवीची मूर्ती सप्तधान्यामध्ये ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी त्या सप्तधान्यामधलं थोडंसं धान्य जे आहे ते तुमच्या तांदळाच्या डब्यात किंवा अन्नधान्य जिथे तुम्ही म्हणजे धान्य ठेवता, साठवता, तिथे थोडंसं हे सप्तधान्य त्या डब्यामध्ये टाकायचं आहे. बाकीचं जे सप्तधान्य आहे ते पक्ष्यांना तुम्ही घालायचं आहे आणि बाकीचं तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित केलं तरीही चालेल. आणि पुन्हा अन्नपूर्णा देवीची मूर्ती होती तशी आपल्याला तांदळामध्ये ठेवायची आहे. पुन्हा तांदूळ घ्यायचे नवीन आणि डिशमध्ये किंवा वाटीमध्ये ते भरून अन्नपूर्णा देवीची मूर्ती तांदळामध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे हा उपाय आपल्याला वटपौर्णिमे दिवशी करायचा आहे. तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, दिवसभरात कधीही वटपौर्णिमे दिवशी मंगळवारी हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे. अन्नपूर्णा देवीचा हा उपाय आहे. अन्नपूर्णा देवीला अवश्य असं सप्तधान्य तुम्ही अर्पण करायचं आहे आणि ज्या लवंगा आहेत, 16 लवंगा, त्या तुम्ही तुमच्याजवळ तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही त्याचा वापर अन्नपदार्थामध्ये केला तरीही चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे वटपौर्णिमे दिवशी बऱ्याच जणांना हा उपाय करता येईल.